नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयातील वरिष्ठ कनिष्ठ विभागात आयोजित केलेला दांडिया कार्यक्रम उत्साहात पार पडला. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनी आणि महिला प्राध्यापकांनी विविध पारंपरिक गाण्यांवर ठेका धरला, आनंद साजरा केला. हा कार्यक्रम नवरात्र उत्सवाचा एक भाग होता. महाविद्यालयाच्या प्रांगणात नियोजनबद्ध पद्धतीने सर्व विद्यार्थिनींनी रंगीत आणि पारंपरिक पोशाख परिधान करून उत्साहात गरबा आणि दांडिया खेळला. तद्वतच खंडे नवमीला शस्त्रपूजन करण्याचे महत्त्व म्हणजे आपल्या कामासाठी आवश्यक असलेली साधने, उपकरणांविषयी कृतज्ञता व्यक्त करणे. या दिवशी उपकरणांचे पूजन केले जाते, तसेच ते विजयाचा आधार मानतो. हे पूजन शक्तीची देवी दुर्गा आणि पराक्रमाचा दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. या विजयादशमीचा पाया रचणारा दिवस मानला जातो. यामुळे महाविद्यालयातील क्रीडा साहित्यांचे पूजन माननीय प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते यांच्या हस्ते करण्यात आले. याचे नियोजन क्रीडा शिक्षक श्री वैभव पाटील यांनी केले. यावेळी महाविद्यालयाच्या उपप्राचार्य डॉक्टर नंदिनी काळे यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना खंडे नवमी शस्त्रपूजनाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी कनिष्ठ विभागाच्या पर्यवेक्षक श्रीमती अनि सुनीता माळी उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचे नियोजन वरिष्ठ विभागातील सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संदीप दळवी तर कनिष्ठ विभागातील सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री सुनील गवारी यांनी केले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थिनींमध्ये भारतीय संस्कृती, परंपरा आणि एकोप्याचे महत्त्व रुजवण्याचा प्रयत्न केला गेला. या कार्यक्रमासाठी विमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर लताताई देशपांडे, उपाध्यक्ष श्रीमती स्मिताताई केळकर, कार्यवाह श्रीमती यशस्वी आपटे, सहकार्यवाह श्रीमती गायत्री कुलकर्णी आणि अन्य संस्था सदस्यांचे प्रोत्साहन लाभले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थिनी आणि महिलांनी आनंद व्यक्त केला.